श्री मोहन तानाजी इंगवले, वय एकोणचाळीस वर्ष, सांगली जिल्ह्यातील रहिवासी, लिव्हर सिरोसिस या गंभीर आजाराने त्रस्त होते. त्यांच्या लिव्हरची स्थिती इतकी बिकट झाली होती की डॉक्टरांनी त्यांना तातडीने लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला त्यांच्या पायांना सूज आली होती आणि सोनोग्राफीमध्ये त्यांच्या पोटात पाणी साचल्याचे आढळले. अनेकदा रुग्णालयात दाखल होऊनही त्यांना कुठेही आराम मिळाला नाही. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस बिघडत गेली आणि त्यांनी जेवण करणेही बंद केले. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टरांनी सांगितले की त्यांची स्थिती अत्यंत गंभीर आहे आणि आता त्यांच्या जगण्याची कोणतीही आशा उरलेली नाही.
मोहन तानाजी इंगवले, राहणार खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. माझी वय वर्षे एकोणचाळीस. मला लिव्हर सिरोसिसचा आजार होता. चालायला किंवा असं काहीच कुठलंच काही काही नव्हतं होत लिव्हरच्या ह्याच्यामुळं. लिव्हरमुळं पण किडनीवर सूज येणे, किडनीवर सूज आल्यानंतर काय सगळंच नाही झालं ते. असा खाजगी डॉक्टरमध्ये ॲडमिट झालो असे खाजगी हॉस्पिटलला. मग त्यांनी त्या का थोडं का फरक पडायचा असा थोडा थोडा, पण नंतर पाठीमागं नंतर तसंच व्हायचं. आठ दहा दिवस गेले, पंधरा दिवस झाले का नंतर ॲडमिट व्हायचे. खाजगी विट्याला बघितले होते मी. काय सांगितलं, घरी घेऊन जावं म्हणून सांगितलं पहिल्यांदा, काय होणार नाही किंवा लिव्हर ट्रान्सफर करायला सांगितलं होते मला.
फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या रिपोर्टनुसार त्यांचा बिलीरुबिन स्तर पाच पॉईंट सहा पर्यंत वाढला होता. क्रिएटिनिन स्तर सहा पर्यंत पोहोचला होता. हिमोग्लोबिन स्तर सात पॉईंट चार इतका कमी झाला होता आणि अमोनियाची पातळी एकशे सतरा पॉईंट एक दोन झाली होती. मोहनजींनी मॉडर्न होमिओपॅथी उपचार सुरू केले. त्यांनी डॉक्टर विजयकुमार माने सर यांच्या सल्ल्यानुसार औषधे घेतली आणि आहारावर विशेष लक्ष दिले. फक्त पंधरा दिवसातच त्यांच्या प्रकृतीत लक्षणीय सुधारणा जाणवली.
मग ते असेच आम्हाला यूट्यूबवरनं आमच्या दोस्तांनी सांगितलं, मॉडर्न होमिओपॅथिक कावळे नाक्याला कोल्हापूरमध्ये हॉस्पिटल आहे, जाऊन भेटा. परिस्थिती काय नसल्यामुळे सराकडे आलो. सरांनी चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट चालू केलं, स्टॉफनी पण चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. दुसऱ्या दिवसापासून तर मला स्वतःला तर फरक चालू आहे, खरोखर सांगायचं म्हणलं तर. मग ते हा फरक पडत पडत गेला, ते चालू झाले सगळं. आता नॉर्मल झाले सगळं. मग आता क्लिअर आहे. सरांच्या औषध खाल्ल्यापासून लिव्हरचं पूर्णपणे कव्हर होत आलेलं आहे. तरी ती सगळे रिपोर्ट त्यांनी टेस्ट करून आता दोन किंवा शेवटचे तीन डोस, म्हणजे असे दोन तीन महिने डोस घेणे सांगितले.
सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या रिपोर्टनुसार मोहनजींचा बिलीरुबिन स्तर दोनवर आला आहे. त्यांचे क्रिएटिनिन शून्य पॉईंट आठ नऊ झाले. त्यांचे हिमोग्लोबिन वाढून दहा पॉईंट दोन इतके झाले. अमोनियाचा स्तर आता सामान्य झाला आहे. मॉडर्न होमिओपॅथी उपचारांमुळे त्यांचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत आणि त्यांचे सर्व त्रासही दूर झाले आहेत. ते आता स्वस्थ आणि आनंदी जीवन जगत आहेत.